राजेवाडी पुलावरून दुचाकीसह दोन जण वाहून गेले. तालुक्यातील वालूर सेलू रस्त्यावर असलेल्या राजेवाडी पुलावर आज संध्याकाळी पाच वाजता दुर्दैवी घटना घडली. लोअर दुधना प्रकल्पातून पाणी सोडण्यात आल्याने दुधना नदीला मोठा पूर आला होता. अशा परिस्थितीत दोन युवकांनी दुचाकीवरून पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह प्रचंड असल्याने त्यांचा तोल जाऊन दुचाकीसह दोघेही पुराच्या पाण्यात वाहून गेले. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी तसेच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांनीही तात्काळ मदत कार्य सुरू केले. पाण्याचा प्रवाह तीव्र असल्याने शोध मोहिमेत अडथळे येत आहेत, तरीही प्रशासनाकडून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू असल्याचे सांगण्यात आले. वाहून गेलेल्या व्यक्तींमध्ये एक जण वालूर येथील रहिवासी तर दुसरा गुळखंड येथील रहिवासी असल्याचे समजते. अद्याप त्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. नदीला आलेल्या पुरामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान सतत सुरू असलेल्या पावसामुळे लोअर दुधना प्रकल्पाचे पाणी सोडण्याची वेळ आली असून दुधना नदीसह लहान मोठ्या नाल्यांनाही पूरस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना वारंवार इशारा देऊनही अनेक जण धोकादायक ठिकाणी जात असल्याचे दिसून येत आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून गावकऱ्यांनी भविष्यात अशा परिस्थितीत पूल व नाले ओलांडण्याचा धोका पत्करू नये अशी भावना व्यक्त होत आहे. प्रशासनानेही खबरदारी घेण्याचे आणि सुरक्षिततेस प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे.